कारण लक्षात घ्या, मी या ठिकाणी सात वर्षापूर्वी आलो होतो आणि सात वर्षांपूर्वी याच माईकमध्ये मी आपल्यासमोर रमाई मांडली होती. आज सात वर्षाच्या नंतर तीनशे किलोमीटरचा प्रवास करून मी या ठिकाणी आलेलो आहे. काय असतं की माझा एक अनुभव आहे, ज्याच्या हातामध्ये माईक ते म्हणते माझंच ऐक. त्यामुळे आपल्याला पाच तास उशीर झालेला आहे. ही बाबासाहेबांची चळवळ आपण चालवत असताना सर्व महापुरुषांना सर्वांनी अभिवादन केलं, पण मी तुम्हाला देखील वंदन करतो, कारण रमाई ऐकण्यासाठी तुम्ही पाच तास एका ठिकाणी बसलास त्याबद्दल तुम्हाला एकवीस तोफांची सलामी जाहीर करतो. आमच्या महापुरुषांना हा त्याग सांगितला, तुम्हाला एकत्रित बसायचं यासाठी, कारण माझ्या अगोदर ज्या वक्त्यांनी भाषणं केली, आदरणीय ॲडव्होकेट कांबळे मॅडमने सांगितलं की या देशामध्ये संविधान विरोधी चळवळ सुरू झालेली आहे. दिल्लीच्या जंतर मंतरवरती संविधान जाळल्या जातं आणि ते संविधान जाळल्याच्या नंतर आम्ही पेटत नाहीत, आम्ही उठत नाहीत, आम्हाला राग येत नाही. वामनदादा कर्डक असं म्हणतात की मला चीड येत नाही, हाच माझा गुन्हा, दोष देऊ कुणा, मी दोष देऊ कुणा. एकत्रित त्याच्यासाठी बसायचंय, कारण दिल्लीच्या जंतर मंतरवर एक अण्णा आणि एक बाबा, हवा लेलो हवा छोडो असं म्हणू म्हणू तुम्हाला काही भेटू नये, संविधान बदलावं, संविधानातल्या कायद्यांची तरतूद बदलावी म्हणून ते तीन तीन दिवस उपाशी बसतात आणि स्वतःला बाबासाहेबाच्या लेकी भीमाईच्या वाघीण म्हणणाऱ्या, स्वतःला बाबासाहेबाचे भीम भीमसैनिक म्हणविणारे बाबासाहेबांचा विचार ऐकण्यामध्ये जर गोंगाट गोंधळ करत असतील तर मला माफ करा. आम्ही फार पोटतिडकीनं, कारण आता कांबळे मॅडमने जे सांगितलं की चळवळ कुर्बानी मागते, फुकट्याला मान सन्मान भेटत नाही, बाबासाहेबांनी सांगितलंय. चळवळीसाठी त्याग समर्पण लागतं आणि बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जे लोक चळवळीसाठी आपलं तन मन धन आणि तारुण्य कुर्बान करतात ते धन्य आहेत. त्या सर्वांना बाबासाहेब स्वतः वंदन करतात आणि म्हणून ज्यांच्याकडे बुद्धी पैसा वेळ आहे ते समर्पण करणाऱ्या सर्व लोकांना या ठिकाणी आपण सर्वांनी हे समजून घेतलं पाहिजे की मुळात आपल्या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि थोरात सर मी एका ठिकाणी असं उपहासानं म्हणत असतो, बरं झालं बाबासाहेबांकडे निजाम गेली होती आणि म्हणाली होती की बाबासाहेब तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा, पण बाबासाहेबांनी स्वीकारला नाही. त्याचं कारण बाबासाहेब असं म्हणतात की मी बुद्ध वाचला आणि बुद्धाचा विचार मला पटला, सम्यक मार्ग मला पटला, मी बुद्धाशिवाय कोणाला शरण जाणार नाही. जर यदा कदाचित बाबासाहेबांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर आमच्या लोकांना नमाज पचावून टायमिंग बिघडवले असत्या. जाऊ द्या म्हणले, हे पाहुणे आले त्याची त्याची नंतर आपण नंतर दीडची नमाज अडीच वाजता घेऊ. म्हणजे शिस्त असली पाहिजे. शिस्त होती म्हणून भीमा कोरेगावचं युद्ध आपण जिंकलेलं आहे. माझ्या अगोदरच्या वक्तांनी सांगितलं की स्वाभिमान आणि शिस्त, शिस्तीच्या जोऱ्यावरती आपण महायुद्ध जिंकले, आपण युद्ध जिंकलेली आहेत, आपण आपलं अस्तित्व टिकवून ठेवलेलं आहे. कारण तुमच्याकडे येण्याच्या पूर्वी आता कांबळेताईंचा किती मोठा प्रवास आहे, त्या नागपूरवरून या या ठिकाणी आलेले आहेत, मी जिंतूरवरून या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या जिंतूरमध्ये मी परभणी जिल्ह्यातला आहे, सोमनाथ सूर्यवंशीच्या गावचा, त्यामुळं त्या आंदोलनामध्ये मी पण होतो. आमच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. गेल्या सात दिवसांपासून आमच्या इथं जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत. सात दिवसांपासून आम्ही आमचं घरदार सोडून एका गावासाठी लढत आहोत. वानखेडे सर, एक आमच्या गावामध्ये एक पन्नास वस्ती असणार आमच्या तालुक्यात एक चितनरवाडी नावाचं गाव आहे. काल बीबीसी लंडनला ती आता काल बातमी आलेली आहे. बीबीसी मराठी यूट्यूब जे बीबीसी मराठी चॅनल आहे त्यावरती ती बातमी आहे आणि सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये ती बातमी आहे. कांबळेताई, पन्नास लोकवस्ती असणार एक गाव आहे. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर देखील त्या लोकांना न्याय नाही. रस्ता आहे, स्वातंत्र्यानंतर तो कधी झालाच नाही, त्याला कधी डांबराचा, त्याला कधी सुवासच मिळालेला नाही त्या रस्त्याला. पाऊल वाटेचा रस्ता आहे, मधात आठशे मीटरचा ओढा आहे आणि त्या ओढ्यामध्ये जवळपास चौदा बाळंतीन बाया पावसामुळं पलीकडे जाता येत नाहीत म्हणून त्या ओढ्यामध्ये बाळंतीन ओढ्याच्या काठावर झाल्या. अनेकांचे अपघात झाले, पावसामध्ये कोरडा ओढा असतो, अनेक जण पडले, नव्वद वर्षांची म्हातारी पडली, तोंड फुटलं, हातपाय तुटले. त्या गावातल्या मुलींचं शिक्षण होत नाही, त्या गावातल्या मुलींना शाळेत जाता येत नाही म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. गेल्या दोन वर्षांपासून त्या जिंतूर तालुक्यातल्या चितनरवाडीसाठी नव्हे तर तेवीस गावांसाठी आंदोलन केलं आणि तेवीस गावांना रस्ता मिळवून घेतला. काल त्या चितनरवाडीसोबत न्याय झाला. काल आमच्या तिथं त्या चितनरवाडीचा रस्ता सुरू झालेला आहे. हे बाबासाहेबांच्या चळवळीचं मोठं यश आहे. आणि तुमच्यापर्यंत येत असताना गेल्या तीन दिवसापासून मी अजून घरी पण गेलेलो नाही. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, कुणाला माहितीच नाही, मी सांगितलं तर कसं कळेल, कारण तीन दिवसांपासून मी पण त्याच आंदोलनामध्ये सहभागी आहे.
शेतामध्ये झोपायचं, आखाड्यावरती राहायचं, त्या लोकांमध्ये जाऊन थांबायचं आणि त्यांच्या न्यायासाठी लढायचं, हेच काम आम्ही करत आहोत. आदरणीय संतोष रायबोले सर आणि वानखेडे सरांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की तुम्हाला यावं लागतं. शब्दाला किंमत असते, शब्दाला महत्त्व असतो आणि विश्वास असतो. मी सरांना सांगितलं सर मी येतो, कारण ते आंदोलन अजूनही चालू आहे. ते आंदोलन सोडून आज संध्याकाळी त्या ठिकाणी माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे, पालकमंत्री त्यावरती परत पुन्हा एकदा डिसिजन घेणार आहेत. त्यामुळं हा सगळा विषय मी विषयांतर करतो, त्यामुळं तुमची क्षमा मागतो. आता जवळपास सत्तर टक्के पाहुणे पण मंचावरून गेलेले आहेत आणि आपल्या या रमाई जयंतीचा विचार ऐकण्यासाठी आलेले जवळपास वीस टक्के लोक या ठिकाणून गेलेले आहेत. पातोडे सरांनी अत्यंत सुंदर पद्धतीने सांगितलं की बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सर्वजण काम करत आहात, याचा मला अभिमान आहे. कारण अकोला हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. इथून रिझल्ट येतो. ज्या मताच्या अधिकाराच्या ताकदीवरती बाबासाहेब म्हणाले की तुम्ही सत्ता संपादित करा, कारण सत्ता असेल तर न्याय असतो, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं म्हणतात. आणि राजेंद्र पातोडे सरांनी चांगलं आव्हान केलं या ठिकाणी की इतर पक्षाची लोक जर वस्तीमध्ये येत असतील तर त्यांना तुम्ही पावबंद करा, त्यांना येऊ देत नाहीत. माझे मित्र आहेत योगीराजजी आनंद, त्यांची खूप सुंदर एक त्यांचं असं गाणं आहे, त्या गाण्यातलं एक कडवं आहे, जे लोक दुसऱ्या पक्षामध्ये काम करतात त्यांच्यासाठीच एक कडवं आहे. दुसऱ्याचा पक्ष त्यात तुमचा सेल कक्ष. आवाजाकडे लक्ष द्या, मी गायक नाही, मला गळा नाही, मला नरड आहे, त्याच्यामुळे शब्दाकडे लक्ष द्या. दुसऱ्याचा पक्ष त्यात तुमचा सेल कक्ष, किती निर्माण केले दलाल, भडव्याच्या बाजारी चमचा लावाव, बैमानाला आला भाव, अरे बैमानाला आला भाव, नका भरकटू मेंढरांनो, अरे नका भरकटू मेंढरांनो, अन मतदान विकणाऱ्या गाढवांनो, बाळासाहेबांचे तुम्ही गिरवा धडे, आहे बोट भीमाच संसदेकडे, आहे बोट भीमाचं संसदेकडे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचं तुम्ही भान ठेवा की ही माणसं कुर्बान होत आहेत, माणसं मरतायत, माणसं चळवळीसाठी बलिदान देत आहेत आणि आम्ही जर गुराढोरासारखे विकत असू, आम्ही जर आमच्या मताचा अधिकार विकत असू आणि आम्ही जर सगळ्याच गोष्टींमध्ये कुणाची साथ देत नसू, कारण आता मी पाहिलं वानखडे सर या ठिकाणी, रायबोले सर गळे बसले, सात सात दिवसांपासून तयारी करतायत, पंधरा दिवसांपासून. माझा एक अनुभव आहे ताई, कारण जे पुढं पुढं करताय शेवटी त्याच्यासोबत कुणीच राहत नाही आणि शेवटी अध्यक्षाला ते वरणाचे भगुने घासावं लागतील खिचडीचे केलेले, त्याची कोणी साथ पण देत नाही आणि सतरंजा उचलाय पण कुणी येत नाही. त्यामुळं जो बाबासाहेबांचं प्रामाणिक काम करतो त्या कार्यकर्त्यांवरती हा वेळ येते. लक्षात ठेवा, जर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की समाजामध्ये मला पाच लोक पाहिजेत, ती पाच लोक जो माझा विचार पूर्ण करू शकतात, तो विचार माझा पुढे घेऊन शकतात. आणि भगवान बुद्धांना पण तुम्हाला सांगितले एकीची ताकद. आता ताईंनी सांगितलं, फार सुंदर उदाहरण सांगितलं महाप्रजापतीचं आणि राजा प्रसेनजिताचं, की जो समाज एकत्रित बसतो, जो समाज विचार करतो, तो समाज क्रांती करतो आणि त्या समाजाचा कधीही परि पराजय होत नाही, तो समाज कधी हरत नाही. लक्षात घ्या, जर भगवान बुद्ध असं म्हणाले असते तुम्ही एकत्रित बसला नाहीत तर तुम्हाला कॅन्सरचे गडे येतील, वंदना घेतल्या असत्या, पण तुम्हाला भीती दाखवलेली नाही. भगवान बुद्ध म्हणतात तुमच्या बुद्धीला पटत असेल, सम्यक विचार जर तुम्हाला रुजत असेल, पचत असेल तर तुम्ही तो स्वीकारा. आणि हा विचार जिवंत ठेवण्यासाठी अनेकांनी बलिदान दिलेली आहेत. आता ताईंनी फार सुंदर.